नमस्कार मित्रांनो, Rahul Goat Farm यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे खात्रीशीर संकरित सुबाभूळ बियाण्याबद्दल माहिती. मित्रांनो, संकरित सुबाभूळ बियाणे म्हणजे काय, तर तुम्हाला जास्त उत्पादन देणारे हे बियाणे आहेत आणि चारा कमी खर्चात दुप्पट चारा निघणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, आता मी तुम्हाला संकरित सुबाभूळ बियाणांबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. तर मित्रांनो, कमी पाण्यात चांगली वाढ होणारी हे संकरित सुबाभूळ बियाणे आहेत. तुम्ही एकदा लागवड केली की मित्रांनो तुम्हाला पंधरा वीस वर्षे कसलेच टेन्शन नाही. तुम्हाला पंधरा वीस वर्षे सतत हिरवा चारा मिळणार आहे आणि यामध्ये वीस ते पंचवीस टक्के प्रथिने आहेत. हा मित्रांनो, शेळ्यांसाठी सर्वात उत्तम असे बियाणे आहेत. मित्रांनो, आपल्या बांधाला वगैरे देशी झाडे, सुबाबळीची दे-, देशी झाडे असतात मित्रांनो, ती झाडे तुम्ही त्या झाडाच्या बिया घेऊन तुम्ही सुबाबळ लागवड करण्याचा प्रयत्न करत असाल तर मित्रांनो तुम्ही मुळीच लावू नका, कारण त्या देशी जे आपले बांधाला सुबाबळीची झाडं असतात मित्रांनो, त्याला, अ, पाणी जास्त लागत नाही, पण मित्रांनो त्याची वाढ खूप कमी आहे आणि चारा पण खूप कमी प्रमाणात निघतो. त्यामुळे ती, अ, बांधाला वगैरे झाडे असतात त्याची तुम्ही बियाणे घेऊन लागवड करू नका. तुम्ही बिनधास्त आमच्याकडे संकरित सुबाभूळ बियाणे आहेत मित्रांनो, तुम्ही त्याची लागवड करा. सध्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहे मित्रांनो, हे खात्रीशीर सध्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहे मित्रांनो, हे संकरित सुबाभूळ बियाणे आहेत आणि त्या संकरित सुबाभूळ बियाण्यांची ही संपूर्ण झाडे आहेत. तर मित्रांनो, हे संकरित सुबाभूळचे बियाणे तुम्हाला कुठे मिळतील, तर हे बियाणे तुम्हाला थेट Rahul Goat Farm कडून मिळणार आहेत. मित्रांनो, आम्ही सर्व राज्यामध्ये स-, खात्रीशीर संकरित सुबाभूळ बियाणे पुरवत असतो. तर मित्रांनो, तुम्ही पण ऑर्डर करणार असेल तर खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला व्हिजिट करा किंवा संपर्क करा. धन्यवाद मित्रांनो.